सत्ता संघर्षावर महत्वाचं म्हणजे चिन्ह कोणावर यावर पुन्हा सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे त्यांच्या पक्षाने पुन्हा दावा केला आहे खरे आम्ही आणि आम्हाला मिळणार काय सांगाल आज सुप्रीम कोर्टामध्ये जे चिन्हाबाबत सुनावणी आहे सुप्रीम कोर्ट काय निकाल देते याकडे महाराष्ट्राचं नाही देशाचं लक्ष लागलेलं आहे परंतु आम्हाला खात्री आहे की जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळेला पक्षाचा असलेलं संख्याबळ किंवा आमची सदस्य नोंदणी इतर सर्व बाबी ज्या टेक्निकल असतात त्या बाबीमध्ये आम्ही परिपूर्ण आहोत म्हणून हे चिन्ह आणि पक्ष याबाबतचा निर्णय हा आमच्या बाजूने लागेल ला असा आमचा विश्वास आहे आज सुनावणी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आमची बाजू ही भक्कमपणे जी मांडली गेलेली त्याचा निकाल लागेल परंतु आता त्याच्यावर भाष्य करणं उचित नाही मुंबईच्या सत्ता संघर्षावर मुंबई आणि शिवसेनेचं भावनिक नातं पाहता जागा जरी कमी असल्या तरी काही काळासाठी शिवसेनेला पद द्यावं अशी मागणी शिवसेना करते शिवसेनेचं भावनिक नातं होतं नाही नाकारता येत नाही शिवसेना प्रमुखांनी जी शिवसेना बांधली जो मराठी माणूस ताट मानाने उभा केला जे जो मराठी माणूस रस्त्यावर ज्याने संघर्ष केला ते शिवसेना प्रमुखाचं नातं आणि आजच्या नात्यामध्ये जमीन आसमानचा झालेला फरक आहे एक आवाज शिवसेना प्रमुखांनी दिला मुंबई बंद असो किंवा कोणतंही आंदोलन असो हे तेवढंच प्रखरपणे केलं जायचं परंतु आज ह्या लोकांनी उभाट्यानी जी शिवसेना होती त्यांना काँग्रेसच्या दा दावणीला बांधलं राष्ट्रवादीच्या दावणीला बांधलं असलेल्या त्यांची काही विचारधारा ती बदलली आता हिंदुत्व कुठं गेलं माहीत नाही आणि म्हणून अशा वेळेला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी माणूस या काळामध्ये मुंबईबाहेर कसा फेकला गेला हे सगळी मुंबईची जनता जाणते म्हणून आता मला वाटतं हा विषय राहणार नाही परंतु भविष्यामध्ये जर मराठी माणसाचा खऱ्या अर्थानं जर विचार केला तर काही चमत्कार घडला तर घडेल परंतु आजच्या घडीला शिवसेनेकडे ही सत्ता असणार नाही एवढं निश्चित तुमच्या शिवसेनेला महापौर पद द्या अशा पद्धतीचं आमच्या शिवसेनेला महापौर पद आता मागताना जे काही संख्याबळ त्या आधारावर आम्हाला मागणी करायची का नाही करायचं याचा निर्णय माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब घेतील दिल्लीमध्ये गेलेत राहुल शेवाळे गेलेले आहेत अमित साटम गेले चर्चा झाली तिथे ते सोडवण्याचा प्रश्न सुरू आहे तुमच्या मागणीवर नाही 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 अमित साटम किंवा राहुल शेवाळे हे दिल्लीला गेलेत हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यामुळे त्यांना भेटीला गेलेले त्यामुळे इतकी मोठी काही चर्चा तिथे घडेल असं मला वाटत नाही अखेरला या चर्चा अंतिम चर्चा ज्या आहेत ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याच लेवलला होतील दिल्लीत असंही सांगितलं शिवसेनेनं जास्त जागा लढवल्यामुळं भाजपच्या जागा घटल्या भाजपच्या नेत्याने दिल्लीमध्ये तक्रार केली याची काही कल्पना आम्हाला नाही परंतु अशा जागा जास्त लढवल्या जागा घटल्या वगैरे असं जर काही कोणी वक्तव्य केलं असेल तर साप चुकीचं आहे मालेगाव मध्ये सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेचा तुमच्या शिवसेनेचा एम आय एमला पाठिंबा असा दावा इम्तियाज जलील यांनी केला आहे इम्तियाज जलील काय दावे करतात त्यांच्याकडे आमचं लक्ष नाहीये तिथे असलेले आमचे दादा भुसे मंत्री दादा भुसे हा काय निर्णय घेत घेतात हा हे भाग महत्वाचा आहे म्हणून तो निर्णय झाल्यानंतरच निक्की काय भूमिका आम्ही घेतली हे आम्हाला कळेल त्यांचं असं म्हणणं आम्ही कुठं आम्ही आम्ही एम आय एमला कधीच बरोबर घेणार नाही आम्हाला एम आय एम नकोच आम्ही सत्तेसाठी एवढे लाचार लोक नाही आहेत की कुणालाही बरोबर घ्यायचं आणि सत्ता स्थापन करायची कुणाचं बोट धरून चालणं आमच्या स्वभावात नाही म्हणजे तुमचा प्रस्ताव नाही त्यांना आमचा कोणताही प्रस्ताव त्यांच्याकडे नाही काही प्रश्न आहेत व्हॉट्सअप चॅट व्हायरल झालेला आहे भाजप तक्रार करणार आहे असं सांगितलं ठाकरे आमदार महेश सावंतांनी सुद्धा सदा सरोकरांनी जो काही आरोप केलेला आहे त्याची सहनशा निश्चित केल्या जाईल काय कारण आहेत ते शोधल्या जातील अनेक ठिकाणच्या जे काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्याच्यावर शिंदे साहेब स्वतः निर्णय घेणार आहेत आणि हे जे काही पराभूत उमेदवार आहेत त्यांना सुद्धा चर्चेला बोलवणार आहेत कल्याण डोंबरीमध्ये शिंदे आणि भाजपमध्ये म्हणजे तुमच्यामध्ये आणि भाजपमध्ये महापौर पदासाठी रसिके सुरू आहे ठाकरेंच्या अकरापैकी दोन नगरसेवक शिंदेच्या संपर्कात असल्याची माहिती तर उरलेले दोन आहेत ते मनसेच्या संपर्कात आहेत असं कळतं आता कोण कोणाच्या संपर्कात आहे याचं आज सांगणं कठीण आहे परंतु एक आहे तिथं माहितीची सत्ता निश्चित येईल आणि शिवसेनेचा महापौर नक्की बसेल गोंधळात टाकणाऱ्या ई केवायसी मला चोवीस लाख वर महिलांचं लाडकी बहिणीचं पेमेंट थांबलेलं आहे मराठवाड्यात काही ठिकाणी आता जाऊन कलेक्टर ऑफिसवर जाऊन धडकून आंदोलन सुरू व्हायची आहे निवडणूक का आयोगाच्या काही निर्णयामुळे थोडासा विलंब जरूर लागला परंतु कालच माझ्या विभागातर्फे जवळपास चारशे कोटी रुपये आम्ही रिलीज केलेले आहेत लाडक्या के बहिणीने त्याची चिंता करू नये तुमचा हप्ता हा एक दोन दिवसात त्यांना जरूर मिळेल हे बघा ज्ञान निवडणुकीचं सगळं विश्लेषण किंवा याच्याबद्दलचं सगळं चर्चा या वरिष्ठ पातळीवर निश्चित होत आहेत त्याचं चिंतन मनन होत आहे पराभव कशामुळे झाला किंवा पराभवाची कारण काय कोणत्या जाग्यामध्ये काय जा जा जा, काय अडचणी आल्यात या सगळ्या बाबीचा आढावा एक शिवसेनेची कमिटी ही घेते आणि याचा सर्व अहवाल हा एकनाथ शिंदे साहेबांकडे दिला जाणार आहे नाना पटोलेंचा एक मोठा दावा आहे महाराष्ट्रात मोठी राजकीय घडामोड होणार आणि येत्या आठवड्यात भाजपचा भाजपच अजित पवार आणि एकनाथ शिंदेचा गेम करणार असं तुमचे संजय जाधव पण त्यावर असं म्हणाले की भाजपनं आधी ठाकरेंना संपवलं आता शिंदेंना संपवत आहे त्यामुळे दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची गरज आहे असं सांगतात आता राजकारणाच्या मध्ये ज्या काही घडामोडी मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये झालेल्या आहेत ज्याचा सगळ्याला इतिहास माहिती आहे वेळेवर ऐकलं असतं तर काय बदल घडले गड़ असते याची जाणीव आता त्यांना झालेली आहे आम्ही घेतलेली भूमिका किती योग्य होती ते आता अवघ्या इतर सर्व पक्षांना कळालेलं आहे म्हणून काय घडामोडी होतील कसं होतील आणि कोणी आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करतय हे यापेक्षा आपले पक्ष आणखीन रसात याच्याकडे लक्ष द्या आम्ही मजबूत आहोत चांगल्या पद्धतीने काम करत आहोत आणि आता सगळे जे रिझल्ट पाहिले तर त्याच्यामध्ये आमचा परफॉर्मन्स सगळा चांगला राहिलेला आहे मुख्यमंत्री परिषद ठरत आहे अनेक कंपन्यांचे मुख्यालय मुंबईत आहे दावोस मध्ये करार करण्याच्या मागचं कारण जर यांना माहिती नसतील तर त्यांनी याच्यावर भाष्यच करू नये मुंबई ही जगातली भारताचीच नव्हे तर जगामध्ये आर्थिक राजधानी या मुंबईला मानलं जातं म्हणून जगातला प्रत्येक उद्योगपतीचं कनेक्शन हे मुंबईशी निश्चितपणे आहे आणि दावोस हे कसं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी जगभरातले लोक उद्योगपती एकत्रित येऊन आपली इन्व्हेस्टमेंट कुठं करायची यावर त्यात तिथं निर्णय घेतले जातात म्हणून मुंबईचा उद्योगपती तिकडे गेला आहे का लंडनचा उद्योगपती तिथं आला आहे यापेक्षा किती उद्योग आपण आणतोय याला महत्त्व आहे आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी साहेबांनी जो काही केलेला प्रयत्न आहे तो खऱ्या अर्थानंच अत्यंत चांगला आहे एका दिवसामध्ये एवढे मोठे करार होणं ही सुद्धा एक ऐतिहासिक नोंद घेतली जाणार आहे कॉफी कौशिक कार्यक्रमामध्ये खालता नरे बनता की जो तो ठीक राजकारणामध्ये असंच ना जमलं तू पण ठीक आहे अनेक घडामोडी आपण राजकारणामध्ये पाहिलेल्या आहेत उलटापलट ही होत असते म्हणून आता कधी काय राजकारण बदलेल यावर आता कोणीही कॉन्फिडेंटली बोलू शकत नाही म्हणून आजची भूमिका आमची शिवसेना भाजप बरोबरच युतीमध्ये आहे आणि आम्ही त्या पद्धतीनेच काम करणार आहोत जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही सगळ्यांनी युती केली आता अखेर था। ठरलं महापालिकेत चुका झाल्या त्या पुन्हा होऊ नये म्हणून ही सगळी तयारी म्हणावी तसं नाही महानगरपालिका हा वेगळं क्षेत्र होतं जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय मानलं जातं आणि मिनी मंत्रालय म्हणजे प्रत्येक ग्रामीण भागाशी असलेला करॅक्ट हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून होत असतो म्हणून युती करून आपला कारभार हा चांगल्या पद्धतीने तिथे करता यावा म्हणून ही युती आहे अजित एकनाथ शिंदेचा गेम भाजप कोणाचा गेम करेल यापेक्षा नाना पटोल्याचा गेम कोणी केला है, हे त्यांना माहिती आहे इतका मोठा नेता परंतु त्याचा गेम कसा झाला याच्यावर त्यांनी चिंतन मनन केलं पाहिजे नाना राजकारणामध्ये ना गेम करणारे कोण कोण आहेत त्यांची जाणीव तुम्हाला चांगल्या प्रकारे आहे अंतर्गत जे काही गेम चालले त्याच्याकडे लक्ष द्या अजित पवारचा गेम होतोय की नाही होतोय चिंता करायची त्यांना आवश्यकता नाही सव्वीस जानेवारी दिन आहे आहे झेंडा असं सुरू नाशिक आणि रायगडमध्ये नाशिक आणि रायगड मध्ये पालकमंत्री पदाचा खेळ कायम आहे सव्वीस जानेवारीला कोण करायचं कोणाच्या हस्ते होणार याबाबतचा निर्णय आता मुख्यमंत्र्यांच्या त्याच्यामध्ये आहे कोर्टामध्ये आहे आणि ते निर्णय घेतील परंतु मला वाटतं आता हा तिढा गेली वर्षभरापासून आहे हा लवकर सुटला पाहिजे ठीक आहे महानगरपालिका बाहेर बॅनरबाजी सुरू करण्यात आले ते चिन्ह चोरले पक्ष दरोडा टाकला आमदार फोडे खासदार फोडले तरी सत्याचाच विजय झाला बाप तो बाप आहे अशा आशय प्रसिद्ध करीत लावली मातोश्री समोर असे बॅनर लागणं याचा अर्थ उभाटांना जाणीव करून देण्यासारखा आहे म्हणून <coughs> उभाट्याला जर त्या घरासमोर बॅनर लागल्यानंतर सुद्धा जाणीव होत नसेल तर मला वाटतं त्याच्यासारखे दुर्दैवी तेच भाजपाच्या कार्यक्रमामध्ये उजळ्याला संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषद निवडणूक काय बघा शिवसेना प्रमुखांचं नातं या संभाजीनगर साठी अत्यंत अटूट ज्याला म्हणतात ते होत शिवसेना प्रमुख आले आणि मराठवाड्यामध्ये चमत्कार झाला सर्व हिंदू एकत्रित आले मराठवाड्यामध्ये अनेक दंगलीचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे आणि त्याच्यानंतर वाढणारी इथलची ताकद तुम्ही पाहिलं असेल की एकही ग्राम पंचायतचा सदस्य सुद्धा आमचा नव्हता अनेक खासदार झाले अनेक आमदार झाले अनेक नगरसेवक आले संभाजीनगरमध्ये सत्ता आली आणि सत्तेचं परिवर्तन करणारा एकमेव नेता बाळासाहेब ठाकरे हो साहेब होते म्हणून त्यांच्याबद्दलचा आदर आज पक्षातल्या अंतर्गतच नाही तर जे विरोधात होते त्यांना सुद्धा त्यांच्याबद्दलचा आदर तेवढाच आहे आणि महाराज रामगिरी महाराजांनी जे आहे ते सत्यता आहे एखादाची हिंदुत्वाची पताका घेतल्यानंतर माणूस कोणत्या उंचीला पोहोचतो हे कदाचित रामगिरी बाबांना सांगायचं असेल okay,

बोले कि बीजेपी और आरएसएस हिंदुओं को और आघमेसी मुसलमानों को डराते हैं पूर्व सीएम ने कहा कि सावरकर और जिन्ना देश का बंटवारा करते हैं ये मोहल्ले का बंटवारा कर रहे हैं देखिए दिग्विजय सिंह क्या बोला है इसको अब ज्यादा अहमियत नहीं दी जाती कांग्रेस ने सही मायने में देश का बंटवारा किया है अंग्रेज गए इनको छोड़ दिए हर जात में हर धर्म में बंटवारा किसने किया है दलित अलग मुस्लिम अलग ये सब जो चीजें किया है ये कांग्रेस ने किए तोड़ो जोड़ो की राजनीति कांग्रेस की तो परंपरा रह चुकी है इसलिए अब किसी पार्टी की तरफ या तो किसी पक्ष की तरफ ऐसा निवेदन करना या तो उसके बारे में कुछ कहना ये गलत बात है संजय राउत ने कहा है कि शिंदे को महापौर पद के लिए कोई धूल नहीं छाड़ता उन्हें दिल्ली जाकर गुजराती नेताओं के पैरों में बैठना पड़ता है देखिए संजय राउत क्या करता है उसके दिमाग पे जो असर हुआ है वो बहुत अलग तरीके का है उसको जरूरत है अभी मेडिकल की जहां हमारे सत्ताईस नगर सेवक है भाजपा की ज्यादा नगर सेवक है तो सीधी सीधी बात है कि भाजपा का महापुर अभी होगा इसके बारे में धूल झाड़ने वाली और कहीं जाने वाली बात ही नहीं इसलिए हमारे महायुति की सत्ता आ रही है यही हमारे लिए बड़ी बात है